नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बावीस तेवीसची पटसंख्या ज्यांची कमी आहे, त्यामुळे जे अनुदानापासून वंचित राहिले, अशांकरता आज परत श्री समीर सावंत यांची भेट घेतली.
तर ते
त्यांना सांगितलं की अंमळनेरची एक शाळा आहे, आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही ई ओकडे प्रस्ताव दाखल केला.
तुम्ही कन्फर्म करून त्यांना सांगा ते थोडं चांगलं जेवढं तिथं जनतेचा फोन आला.
ई ओने आणि डेप्युटी डायरेक्टरने तो नाकारला आहे. त्यावर त्यांनी सांगितलं की मी आयुक्ताकडून रिपोर्ट मागवतो आणि मग तुम्हाला मार्गदर्शनपर पत्र का काढून देतो, नक्कीच निघेल, तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत, थोडा धीर धरा.
तुम्हाला बी काय होतं, तुम्ही पण तुम्हाला माझं
सारखे सारखे खूप फोन येतात, बावीस तेवीसची विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे अनुदान मिळत नाही, तुम्ही काय करता आहात, सगळे प्रयत्न आमचे सुरू आहेत, फोन करू नका फक्त, तुमचे प्रतिनिधी माझ्यासोबत आहे, आमच्यासोबत आहे, काम करतो आहे, थोडा धीर धरा, आयुक्तांचा अहवाल येईल आणि त्याच्यानंतर मार्गदर्शनपर पत्र शासनाकडून निघेल.
म्हणजे बरोबर ते वी वीस लोकांचा फोन येतो सर इथं. तो
तुर्तास एवढेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.